गुरुर्देवो महेश्वरा.
Lokseva Pratisthan संचलित पुण्याजवळील फुलगाव येथील netaji subhashchandra bose सैनिकी शाळेत आंतरराष्ट्रीय योग दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त राष्ट्रीय योग गुरु कुलदीप छाबरिया व त्यांचे सहकारी योग शिक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी ताडासन, वक्रासन, शवासन, धनुरासन, हलासन अशी विविध प्रकारची आसनं तसेच प्राणायाम व सूर्यनमस्कार यांची प्रात्यक्षिकं केली. या प्रसंगी netaji subhashchandra bose सैनिकी शाळेचे प्राचार्य अमर क्षीरसागर, उपप्राचार्य विकास तिरखुंडे, प्रशासन अधिकारी पांडुरंग जगताप, मिलिटरी प्रशिक्षक सुभेदार मेजर कमलसिंह थापा आदी मान्यवर उपस्थित होते. टीव्ही, मोबाईल पाहण्यात आणि व्हिडिओ गेम खेळण्यात मुलांचा बहुतांश वेळ जात असल्यानं आणि त्याचा अतिवापर होत असल्यामुळं आणि सुदृढ व निरोगी आरोग्य ठेवायचं असेल तर योगाभ्यासाची नितांत आवश्यकता आहे. या कार्यक्रमाचं संयोजन क्रीडा प्रमुख तानाजी पाटील यांनी केलं, तर सूत्रसंचालन विकास तिरखुंडे यांनी केलं. यावेळी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.